नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे. आपलं सर्वांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील शहापूर मुरबाड रस्त्याचे काम गेल्या 7 वर्षापासून सुरू आहे, परंतु आजतागायत हा रस्ता पूर्ण होत नसल्यामुळे या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालक व प्रवासी यांना मोठा नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यात पावसाळा सुरू असल्यामुळे रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्ये चिखल साचून हा चिखल दुचाकी स्वारांसाठी मोठी डोकेदुखी ठरत असून मोठ्या गाड्यांकडून उडणाऱ्या चिखलामुळे दुचाकी स्वारांचे कपडे खराब होतात. तसेच मणक्याचे आजार, हातपाय व संपूर्ण शरीर दुखणे अशा प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. या सर्वांचा निषेध म्हणून सामाजिक कार्यकर्ते व शिरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व सध्याचे ग्रामपंचायत सदस्य रवींद्र मडके यांनी आज 5 सप्टेंबर रोजी शहापूर मुरबाड रस्त्यावरील कोळकेवाडी येथे साबण वाटून प्रशासनाचा निषेध नोंदवला. परंतु या निषेध आंदोलनाची प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. कारण मडके यांनी तहसीलदार तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना निवेदन देऊन देखील या खात्याचे कोणतेही अधिकारी निषेध आंदोलना ठिकाणी फिरकले सुद्धा नाही. तसेच मडके यांच्याकडून रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टदार निलेश सांबरे व त्यांच्या जिजाऊ कंस्ट्रक्शनबाबत नरमाईची भूमिका का घेतली, तसेच त्यांचा उल्लेख का टाळला, त्यामुळे तालुक्यात असंख्य चर्चेला उधाण आले आहे. कारण सदर निवेदन हे मडके यांनी दिनांक 2 सप्टेंबर रोजी सोशल मीडियावर पोस्ट केले, तेव्हा त्यांना आंदोलनाचा सर्व पाठिंबा सर्वांकडून मिळाला, तसेच त्यांचे कौतुक देखील झाले. परंतु आजच्या निषेध आंदोलनामध्ये त्यांनी निलेश सांबरे व जिजाऊ कंस्ट्रक्शनवर बोलण्याचे टाळाटाळ केल्यामुळे संपूर्ण तालुक्यात हा चर्चेचा विषय बनला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.